पुढची बातमी पाहणार आहोत. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूरमध्येही बसणार आहे. आता अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूरमध्ये कामकाज सुरू करणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत राजपत्रात अधिसूचना जारी करण्यात आली आहे. या निर्णयामुळे कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांमधील जनतेसाठी फायदा होणार आहे. कोल्हापूरकरांच्या लढ्याला हे मोठं यश मिळालं आहे. दरम्यान यावर देवेंद्र फडणवीसांनी ट्विट करत काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात. मला सांगताना अतिशय आनंद होतोय की मुंबई उच्च न्यायालयाचं तीन खंडपीठ होतेच, त्याला आता सर्किट बेंचची जोड मिळाली आहे. न्यायदानाचं कार्य अधिक गतिमान होण्यास मदत होईल.
कोल्हापूर आणि या आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातल्या, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांची चाळीस वर्षाची मागणी कोल्हापूरमध्ये खंडपीठ व्हावं, सर्किट बेंच व्हावं ही भूमिका होती. आणि आज.